महाराष्ट्रातील पुण्याला लागून असलेल्या पिंपरी चिंचवड भागातील जुना मुंबई पुणे महामार्गावर एका अपघाताची घटना समोर आली आहे, ज्यामध्ये तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार, महिंद्रा कंपनीचे एक टेम्पो चाचणीदरम्यान (टेस्टिंग दरम्यान) रस्त्याच्या मध्यभागीच पलटले. पोलिसांना या अपघाताची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी टेम्पोच्या चालकाची चौकशी केली. तपासादरम्यान चालक दारूच्या नशेत असल्याचे स्पष्ट झाले. प्राप्त माहितीनुसार, हा अपघात आज रात्री साधारणपणे 11:30 वाजता घडला. हे टेस्टिंग टेम्पो पुण्याच्या दिशेने वेगाने जात असताना पिंपरी भागात एका पुढील वाहनाला धडकले आणि पलटले. या धडकेत पुढच्या कारमध्ये बसलेले तीन लोक किरकोळ जखमी झाले. तसेच टेम्पोमध्ये ठेवलेला जड माल रस्त्यावर विखुरला, ज्यामुळे अनेक वाहनांचे नुकसान झाले. या अपघातामुळे जुना मुंबई पुणे महामार्ग काही वेळांसाठी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता, मात्र आता ती पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आली आहे. दरम्यान, दारूच्या नशेत असलेल्या या टेम्पो चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे.